अध्यक्ष महोदय माननीय जिल्हाधिकारी महोदय तिथं माझी एक खरं मी सुरुवातीला बैठकीच्या सुरुवातीला विषय पाहणार होतो पण असं वाटत की आता बैठकी बैठकीतले विषय त्या ठिकाणी जायला लातूर जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं ला। मागचा लातूर जिल्ह्याचा इतिहास जर आपण काढला या वर्षीचा आपल्या सर्वांना सर्वात अधिक पावसाला जिल्ह्यातील सर्वच पिकांची परिस्थिती घ्या आपण सोयाबीन घ्या शंभर टक्के जिल्हा म्हणून बघत असताना आपल्याला दोन गोष्टी आहेत की शेतकरी हा एक महत्वाचा घटक आणि जिल्ह्याच्या वतीने आम्हाला असं वाटतं की आम्ही खाली प्रवास करत असताना पाहणी करत असताना जिल्हाधिकारी त्यांनी देखील पाहणी केलेली आहे आणि खर तर आपल्या मौसम विभागाने मागच्या या दहा पंधरा दिवसामध्ये

जिल्ह्याच्या वतीने ही भूमिका मांडणं गरजेचं दुसरा एक महत्वाचा विषय माननीय अध्यक्ष मोदय या पावसामध्ये जर पाहिलं की मांजरा आणि तेरणामध्ये पाच वर्षातून कधीतरी एकदा अशी वेळ त्यावेळेस आम्ही धरणातून पाणी सोडतो पण मागच्या दहा पंधरा मध्ये किंवा महिनाभरामध्ये आम्ही तुम्हाला बरोबर आहे ना महिन्याभरामध्ये पाच वेळेस आपल्याला पाणी सतत सोडावं लागतं मांद्रा आणि देवणेचं पाणी सोडल्यानंतर याचा शेवटचा जो संगम आहे हा निलंगा विधानसभा आणि गावाचा संपर्क हा सगळा त्या ठिकाणी माझी आपल्याला विनंती आहे राज्याचं सगळ्यात प्रमुख खातं आपल्याकडे ज्याच्या माध्यमातून आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फार मोठे हो जिल्ह्या जिथे आपल्याला ब्लड मध्ये आपल्याला निधी द्यावा लागेल या वर्षी असे काही अधिक जिल्ह्या नाहीये पण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये ब्लड मध्ये आपल्याला जिल्हा करावा आधीचा जो प्रस्ताव अजून आपल्याकडे आलेला आहे त्या प्रस्तावाला अध्यक्ष मध्ये आपण त्याला परवानगी द्यावा लागेल त्याला जे काही निधी उपलब्ध करून द्यायचा असेल मुलांसाठी असेल त्यासोबत रस्त्यांसाठी असेल जे रस्ते आपल्या स्टेट असतील त्याला आपण देणं गरजेचं आहे पण हा मध्ये जसं माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी ज्या धर्तीवर मध्ये सर्व रस्त्यांना प्रायोरिटी निधी दिला जसं त्यांनी पूर्ण स्टेटचा निधी स्टेटचा निधी तर आपल्याकडेच आहे ब्लडचा जो निधी तो आपणच निर्णय या सोबत आपल्याला ग्रामीण रस्ते जे आहेत जे आमचं सर्वात अधिक नुकसान जे झालेलं आहे जिल्हा परिषदचे जे रस्ते असतील त्याच्यावरती मुलं असतील अनेक गाव आहेत आम्ही खासदार साहेब बसलो होतो त्यांचं आम्ही खासदार साहेब आमचं एकच आहे आपल्या असे तीन चार असे गाव आहेत की तिथे आपल्या सध्याची अशी परिस्थिती आहे गावाचा संपर्क सुटलेला तातडीने तिथे आपल्याला काही ना काही तिथं निर्णय करणं गरजेचं आहे जसं आपण चा कार्यक्रम बांधकाम विभागाच्या माध्यमातून केला जातो तसंच ग्राम विकासच्या माध्यमातून अध्यक्ष मध्ये यापूर्वी देखील ग्राम विकासच्या माध्यमातून देखील फ्लड साठी आपण कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये आपण रस्ते घेतले होते पुलं घेतले होते ग्रामविकास मंत्री देखील आपल्या जिल्ह्यात जिल्ह्यातले आहेत आपण त्यांच्याकडनं लातूर जिल्ह्यासाठी खास बाब हो म्हणू आम्हाला असं वाटतं की सर्वात पहिलं लातूर जिल्ह्यातील शाळेसाठी जे गर्दी असलेले शाळे मध्ये तो देखील आपल्याला ग्रामविकास करणं तो स्टेट कडनं निधी घेता येतो आपल्या डीपीसी मधला जो निधी आहे तो आपल्याला बोलणार नाही तीन एक कोटी रुपये आपल्याकडे असतात तीन कोटी मध्ये तुम्ही शाळा कोणते घेणार आणि पुढं कोणते त्याला दुरुस्ती करणार जिल्ह्यालाच आपल्याला जवळपास पस्तीस एक कोटी रुपये असं वाटतंय की आपण ग्राम विकास जसा आपला पालकाम विभागाचा एक निधी असतो तसा आपण एक ग्राम विकास पण एक निधी आपण त्या ते ठिकाणी मंजूर करून द्यावा असे आमची सर्वांच्या वतीने आपल्याकडे मागणी असत त्यासोबत अध्यक्ष महोदय या पंधरा दिवसामध्ये नागपूर जिल्ह्यानी त्या गोष्टी पाहिल्या म्हणजे खरंतर प्रशासनाने सतत पाहिले मानवी मुख्यमंत्री मोदयांच्या सतत सूचना होत्या पूर्ण प्रशासन काहीपर्यंत काम करत होत धुळ्यावेळी कालची जर घटना जर सोडली तर जिल्ह्यामध्ये प्रशासकीय आणि सगळे इरिगेशनचे अधिकारी आहेत म्हणजे अनेक गावांमध्ये मुक्कामी केले सर्वजण काही आपल्या रिथील सूचना जशाच होत्या प्रत्येक अधिकारी तिथं नदीच्या बाजूला असतील गोड्याच्या बाजूला असतील जायला आता आपण मदत करत असताना सर शेतकऱ्यांना मदत करतो मदत पण आज जिल्ह्यातील परिस्थिती अशी झालेली आहे नदीच्या बाजूचे शेत ओढ्याच्या बाजूचे शेत आज बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला ऊसाला मदत होत नाहीये पण आज जरी ऊस पाहिजे मागचे दहा पंधरा दिवस झाले ते पाण्याखाली ऊसाचं पीक अनेक ठिकाणी आपल्याला दिसलं वेगळे पंचनामे नदीच्या बाजूचे ओढ्याच्या बाजूचे त्याला वेगळी मदत आपल्याला सरकार करणार मुख्यमंत्री मोद्यांनी नहीं। नहीं। ही घोषणा केली त्या घोषणेच्या माध्यमातून ज्या धरतीवर घट आपण त्या ठिकाणी मदत करून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे आपल्या जिल्ह्याला कुठेही मानव पडणार नाही कोणत्याही निधीच्या बाबतीमध्ये कमतरता वाचणार नाही आणि हे जे काही ग्रामीण भागातले रस्ते बाकीच्या शेतकऱ्यांचे विषय असतील त्याला सर्वांना आपण पूर्ण पुढे घेऊन जातात आणि लातूर जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून असं सरकार त्यांना मान्यता घ्या अशी अपेक्षा देखील आम्ही आपल्याकडनं व्यक्त करतो